श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या श्रावण संकष्टी चतुर्थी आहे. सकाळीच तुम्हाला घरामध्ये ह्या झाडाचे पान घेऊन यायचं आहे. सात पिढ्याचे दरिद्र्य नष्ट होईल, कितीही कठीण इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. कारण श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये जे पण तुम्ही काही व्रत वैकल्य करणार ते निश्चित रूपाने पूर्ण होत असतात. कारण या महिन्यामध्ये भगवान शिवशंकर आपल्या इच्छा पूर्ण करत असतात किंवा आपण त्यांच्या सेवा केल्यामुळे आपल्या इच्छा निश्चित रूपाने पूर्ण होत असतात. तर या दिवशी संकष्टी चतुर्थी म्हणजेच उद्या गुरुवारी चतुर्थी आलेली आहे. तर या या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला विधिवत सर्व देवांची पूजा करायची आहे. तुमच्याकडं भगवान शिवशंकराची शिवपिंड असेल किंवा गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्हाला या दोघांचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला शिवपिंडीचा देखील अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीचा देखील तुम्हाला जल अभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नसेल तर तुम्ही मोदक बनवले असतील तर तुम्ही मोदकाचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी जाऊन तुमच्या शेजारी किंवा तुमच्या घरातच या झाडाचं म्हणजे जास्वंदीच्या झाडाचं पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकच पान घेऊन यायचं आहे आणि पानाचा एक देठ देखील तुम्हाला घेऊन यायचा आहे. फुलं देखील आणायचे आहेत, कारण आप गण गणपती बाप्पाला लाल फूल खूप प्रिय आहे. तर तुम्हाला फूल देखील आणायचं आहे, पण तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे आणि पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर तुम्हाला देवाच्या समोर म्हणजेच पूजा झाल्यानंतर धूप दीप दिवा लावायचा आहे. त्याच त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवा लावायच्या अगोदर हा उपाय अजिबात करायचा नाही, कारण जे पण काही आपण उपाय करत असतो त्या उपायांना दिवा साक्षी असतो. त्यामुळे तुम्हाला दिवा लावून हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. त्या डिशीमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. हे पान जे घेतलेलं आहे ते स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्या डिशीमध्ये म्हणजे त्या वाटी तुम्ही घेतलेली आहे त्या वाटीमध्ये तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि तुम्हाला एक अष्टीगंध म्हणजे कुंकाचा गंध करायचा आहे आणि जी आपण पानाचा देठ घेतलेला आहे त्या देठाने तुम्हाला तुमची मनातील इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. छोट्या शब्दामध्ये लिहायची आहे. म्हणजेच माझं घराची इच्छा पूर्ण होऊ द्या किंवा मला पैशाची अडचण आहे ती पूर्ण होऊ द्या किंवा माझ्या मुलाची प्रगती होऊ द्या, असं थोडक्यात तुम्हाला माहिती लिहायची आहे त्या पानावरती. आणि तुम्हाला हे पान जे आहे ते तुम्हाला भगवान गणपती बाप्पाच्या समोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे त्यांच्या पायावरती हे पान जे आहे ते ठेवायचं आहे. या पानावरती तुम्हाला अकरा तांदूळ म्हणजे डिशमध्ये घेतलेले तुम्ही अकरा तांदूळ होते त्यातले अखंड अकरा तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्याबरोबर तुम्हाला अष्टीगंध देखील व्हायचा आहे, म्हणजे हळदी कुंकू तुम्ही वाहू शकता. त्यानंतर तुम्हाला एक फूल, लाल फूल देखील व्हायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला अकरा किंवा एकवीस दुर्वासुद्धा ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही ओम ग गणपती नम या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष देखील तुम्हाला पठण करायचं आहे. असं केल्याने भगवान भगवान श्री गणेश तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील.